MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर हैद्राबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक ६५ केरुर लगतच्या पुलावरील कठड्यावरून एसटी तलावात पडली. सुदैवाने जीवितहानी नाही. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे. सोलापूर हैद्राबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक ६५ वरील केरूर जवळील पुलास कठडे नसल्याने बस तलावात पडली. सांगोला ते हैद्राबाद बस क्रमांक MH 13 CU 7951 ही मंगळवारी दिनांक 24 रोजी दुपारी 2 वाजता पुलाच्या कठड्यावरून खाली पडून पलटी झाली व पाऊसही पडत होता. मात्र सुदैवाने बाजूला बाभळीच्या झाडाला अडकल्याने बस पाण्यात बुडाली नाही व बस समोरील बाजू पाण्यात होती व मागील बाजू बाभळीच्या झाडाच्या आधारामुळे बसमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सांगोला आगाराची बस 22 प्रवासी घेऊन हैदराबादकडे जात असताना समोरील वाहनाच्या चुकीमुळे बस पुलावरून खाली कोसळून पलटी झाली. यात नंदा शेषराव काळे राहणार जळकोट वय वर्षे 40, जिजाबाई संतोष पांढरे राहणार शाहूपूर वय वर्षे 38 यांच्यासह बसमधील 8 प्रवासी जखमी झाले असून त्यांना अणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात व नळदुर्ग येथील जिल्हा उपरुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. तलावावरील पुलाला कठडे नसल्याने हा अपघात झाला. या अपघातानंतर इटकळ आउटपोस्ट पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल नलवाडे व नागरिक अपघातस्थळी धाव घेऊन प्रवासीयांना तात्काळ मदत केली. हैदराबाद ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या 10 वर्षांपासून संथ गतीने चालूच आहे. या रोडवर अनेक ठिकाणी रोड खचला आहे व खड्ड्यामुळेही अपघात वाढ झाली असून या महामार्गावर अनेक अपघात झाल्याचे निष्पन्न झाले आहे. याविरोधात अनेकदा आंदोलनेही झाली, मात्र अद्याप काम चालूच आहे. MAHARASHTRA POLICE TIMES Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.